आदरणीय गुरुवर्य श्री धनंजय संपतराव फरांदे, मुख्याध्यापक, श्री वीर बाजीप्रभू विद्यालय, शिंद, तालुका भोर, जिल्हा पुणे. शिक्षण क्षेत्रातील 32 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आपण दिनांक 31 मे 2025 रोजी सेवानिवृत्ती होत आहात. आपण उत्तम ज्ञानाचे पवित्र कार्य केले. विद्यार्थ्यांच्या जीवनात फक्त ज्ञान दिले नाही, तर त्यांना स्वप्न बघायला आणि ते पूर्ण करण्यासाठी जिद्द दिली. आपल्या सावलीत घडलेल्या शेकडो विद्यार्थ्यांचे जीवन फुलवले, सुसंस्कृत केले. आपण केवळ शिक्षक नव्हता, तर विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणास्थान होता. आपला जन्म वानेवाडी या गावातील कैलासवासी संपतराव व फुलाबाई या माता पितांच्या शेतकरी कुटुंबात झाला. आपले प्राथमिक व माध्यमिक शिक्षण वानेवाडीमध्ये झाले, तर उच्च माध्यमिक व महाविद्यालयीन शिक्षण सोमेश्वर कॉलेजमध्ये पूर्ण झाले. महाविद्यालयात शिक्षण घेत असताना आपण कबड्डी खेळात चमकदार कामगिरी केली. खो खो आणि वैयक्तिक खेळातही विशेष आवड असल्यामुळे आपण क्रीडा शिक्षक होण्याचे ठरवले. व्यावसायिक पदवी मिळाल्यानंतर आपल्या नोकरीची सुरुवात पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे या संस्थेच्या मावडी कडेपठार या शाखेतून झाली. त्यानंतर सुपे श्री गुरुदेव दत्त विद्यालय की पुरंदर, वानेवाडी तालुका बारामती आणि पुन्हा मांडकी येथे विविध जबाबदाऱ्या पार पडल्यानंतर दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी श्री वीर बाजीप्रभू विद्यालय शिंद येथे मुख्याध्यापक पदावर पदनियुक्ती मिळाली. हे गाव म्हणजे वीर बाजीप्रभू देशपांडे यांची पवित्र जन्मभूमी असून येथे सेवा करण्याचा मान आपल्याला मिळाला. न्यू इंग्लिश स्कूल मांडकी येथे 10 वर्षे सेवा करताना आपण अध्यापनाबरोबरच शालेय शिस्त, विद्यार्थ्यांसाठी सहल, क्रीडा स्पर्धा याकडे विशेष लक्ष दिले. विद्यार्थ्यांच्या कबड्डी व खो खो संघाचे प्रशिक्षण तसेच वैयक्तिक खेळामध्ये प्रावीण्य मिळून त्यांना तालुका, जिल्हा व राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी करून घेतले. इयत्ता 10वीच्या मराठी व भूगोल विषयाचे सलग 16 वर्ष 100% निकाल लागल्याने हे आपल्या अध्यापन कौशल्याचे उदाहरण आहे. विद्यार्थ्यांच्या मनात आपण आदराचे स्थान निर्माण केले. आपले विद्यार्थी आज पोलीस उपनिरीक्षक, वकील, प्राध्यापक, बँक कर्मचारी अशा विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. हे आपली खरी शैक्षणिक संपत्तीच आहे. यशवंत विद्यालय मावडी कडेपठार येथे 11 वर्ष कार्यरत असताना गरीब, होतकरू व अनाथ विद्यार्थ्यांसाठी आपण यशवंत हेल्प फाउंडेशन या संस्थेची स्थापना केली. या माध्यमातून विद्यार्थ्यांना दरवर्षी 40 ते 50 हजार रुपयांचे शालेय साहित्य वितरित करण्यात आले. त्याचबरोबर 100% उपस्थिती व शाळेची गुणवत्ता वाढीसाठी विशेष उपक्रम राबवले. वानेवाडी विद्यालयात 5 वर्ष कार्यरत असताना इयत्ता 11वी व 12वीच्या व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक अनुभव मिळावा यासाठी प्रयत्न केले.
32 वर्षाच्या सेवेमध्ये आपण अध्यापन, शालेय शिस्त, विद्यार्थ्यांसाठी सहल, मुख्याध्यापक पद, सहकारी शिक्षक, पालक व ग्रामस्थ यांच्यासोबत सुसंवाद राखून सामाजिक बांधिलकीचे भान जपले. आपल्या शांत व सौम्य स्वभावामुळे आपण विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी विशेष आधार बनलात. आपल्यामुळे शाळेचा केवळ शैक्षणिक दर्जाच नव्हे, तर नैतिक आणि क्रीडात्मक विकासही झाला. शिक्षक म्हणून नव्या पिढीला घडवताना आपण नेहमी मार्गदर्शक आहात. इथून पुढे राहताल हीच अपेक्षा.